आत्ताची मोठी बातमी. शैक्षणिक वर्षाची सुरुवात आता 1 एप्रिलपासून. सुकाणू समितीचा निर्णय. राज्य शासनाचा लवकरच निर्णय. 10वी 12वीचीही वर्षातून होणार दोनदा परीक्षा. सीबीएसईच्या पॅटर्नप्रमाणेच आता राज्य शासन देखील शाळांच्या शैक्षणिक वर्षाची सुरुवात 1 एप्रिलपासून करण्याच्या तयारीत आहे. नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरण लागू करण्यासंदर्भात शालेय शिक्षण विभागाने नेमलेल्या सुकाणू समितीने तशी शिफारस राज्य शासनाला केली आहे. 2026-27 पासून त्याची राज्यात अंमलबजावणी केली जाणार आहे, पण तत्पूर्वी शासनाचा अंतिम आदेश काढला जाणार आहे. नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाअंतर्गत विद्यार्थ्यांच्या वयोगटानुसार बालवाडी ते इयत्ता दुसरीपर्यंत पहिला, तिसरी ते पाचवीपर्यंत दुसरा आणि नववी ते 12वीपर्यंत तिसरा टप्पा करण्यात आला आहे. इयत्ता नववीपासून विद्यार्थ्यांना एक स्थानिक भाषा व दुसरी देशातील कोणतीही किंवा परदेशी एक भाषा निवडता येईल. विषयांची मर्यादा कमी होणार असून विद्यार्थ्यांना त्यांच्या आवडीनुसार विषय निवडता येणार आहे. दरम्यान सध्या सीबीएसईच्या शाळांचे शैक्षणिक वर्ष 31 मार्चला संपून नव्या शैक्षणिक वर्षाची सुरुवात 1 एप्रिलपासून होते. त्यातून विद्यार्थ्यांना अभ्यासासाठी चांगला वेळ मिळणार असून अध्यापनाच्या तासांची वेळ देखील काही मिनिटांनी वाढविता येणार आहे. सीबीएसईकडे विद्यार्थ्यांचा कल वाढल्याने आता राज्य शासन देखील गणित व विज्ञान हे दोन विषय सीबीएसई पॅटर्नप्रमाणेच ठेवणार आहे. यासाठी राज्याच्या सुकाणू समितीने मान्यता दिली असून आता याची अंमलबजावणी टप्प्याटप्प्याने होणार आहे. सुरुवातीला 2025-26 पासून दुसरीपर्यंतचा अभ्यासक्रम बदलणार असून त्यानंतर 2030 पर्यंत संपूर्ण धोरण राज्यभर लागू होणार आहे. ठळक बाबी कोणत्या आहेत त्या आता आपण समजावून घेणार आहोत. तिसरी ते दहावीचा अभ्यासक्रम आराखडा मंजूर झाला असून आता अभ्यासक्रम तयार करण्यासाठी 3 महिने लागतील. अध्यापनाचे तास 45 मिनिटांऐवजी आता 50 मिनिटांचे असतील. तासिकेचा वेळ दोन सत्रात व एका सत्रात भरणाऱ्या शाळांसाठी वेगवेगळा असेल.
परीक्षांमधील विद्यार्थ्यांची घोकंपट्टी कमी करण्यासाठी रचनात्मक पद्धतीनुसार शिकवण्यावर शिक्षकांचा भर राहील. सहावी ते आठवीच्या विद्यार्थ्यांची 10 दिवस दप्तर विना शाळा भरेल. त्या काळात विद्यार्थी त्यांच्या आवडीच्या कलेतून इंटर्नशिप करतील. दहावी बारावीच्या बोर्ड परीक्षेची रचना बदलली जाणार असून वर्षात दोनदा परीक्षा होईल. त्यात एक मुख्य व दुसरी श्रेणी सुधारणा परीक्षा होईल. सीबीएसई प्रमाणेच राज्य मंडळाचा अभ्यासक्रम देखील साम्य असेल. गणित व विज्ञान विषय सीबीएसई प्रमाणेच साम्य राहील. शासन आदेशानुसार होईल अंमलबजावणी. राज्य अभ्यासक्रम आराखड्याला सुकाणू समितीने मान्यता यापूर्वीच दिलेली आहे. राज्यातील शाळांच्या शैक्षणिक वर्षाची सुरुवात 1 एप्रिलपासून करायचे नियोजित आहे, पण त्याची अंमलबजावणी करण्यासंबंधीचा शासन निर्णय काही दिवसातच निघेल. दुसरीकडे सीबीएसई प्रमाणेच आपला अभ्यासक्रम राहील किंवा त्याहूनही उत्तम देखील असणार आहे. राहुल रेखावार, संचालक, महाराष्ट्र राज्य शैक्षणिक संशोधन प्रशिक्षण मंडळ.
अशा प्रकारची महत्त्वपूर्ण माहिती, लेटेस्ट आणि सविस्तर GR तसेच नवनवीन घडामोडी, नवीन परिपत्रक, शासन निर्णय आणि नोकरी संदर्भातील जाहिराती बघण्यासाठी लगेच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि BRAMHAND NEWS या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून बेल आयकॉनचे बटन प्रेस करा, जेणेकरून नवनवीन माहिती प्रथम आपणापर्यंत पोहोचेल. BRAMHAND NEWS network, Akole, Ahmednagar.